आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Medical स्टोअरमध्ये आलेल्या युवकावर मागील वादातून पाच जणांच्या टोळक्याने कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याचा प्रकार रविवार दिनांक 23 मार्च रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास दामोदर चौक, नरहरी लॉन्स येथे घडला. युवकाला गंभीर अवस्थेत खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध सुरू होता. इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रितेश लाटे, वय 19, राहणार स्वराज्यनगर, पाथर्डी फाटा, नाशिक हा मेडिकलमध्ये आला होता. तेथून बाहेर येताना दुचाकीने आलेल्या पाच संशयितांनी त्याच्यावर कोयत्याने हल्ला केला. हल्ला केल्यानंतर संशयित फरार झाले. युवकाला गंभीर जखमी अवस्थेत खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या पथकाकडून हल्लेखोरांचा शोध सुरू होता. जखमी युवकाने संशयिताची नावे सांगितलेली आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.